विधानभवन मुंबई येथे पक्षाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांनी कार्यालयाची पाहणी केली जनसुराज्य शक्ती पक्षाच्या आगामी कार्य योजनांसाठी शुभेच्छा दिल्या या सोहळ्याला महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरजी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील मंत्री अतुल सावे मंत्री शिवेंद्रराजे भोसले मंत्री हसन मुश्रीफ खासदार धैर्यशील माने जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार विनयरावजी कोरे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू आमदार विश्वजित कदम आमदार सुधीर काडगिल जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने माजी सभापती सर्जराव पाटील पेरेडकर आमदार अशोकराव माने यांचे स्वीय सहाय्यक सुहास राजवाणे यासह इतर मान्यवर उपस्थित होते प्रतिनिधी राजेश जमने बाळा मुंबई